फक्त एक लाडू देईन तुम्हाला भरपूर कॅल्शियम, मिनरल, व्हिटॅमिन आणि प्रोटीन. इतका सुंदर आणि स्वादिष्ट लाडू बनवणे एकदम सोपे, ते पण बिना साखर, बिना गूळ किंवा कोणत्याही पाकाशिवाय. लाडू बनवण्यासाठी इथे खजूर घेतलेला आहे 500 ग्रॅम, तो बिया काढून घेतलेला आहे. काजू बदाम प्रत्येकी 200 ग्रॅम घेतलेले आहेत. अक्रोड 50 ग्रॅम, सूर्यफुलाच्या बिया 50 ग्रॅम, अंजीर 50 ग्रॅम, एक वाटी तूप, 50 ग्रॅम मगजबी, 50 ग्रॅम मनुके, 50 ग्रॅम पिस्ते, 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया, एक वाटी सुके खोबरे आणि 3 चमचे खसखस घेतलेली आहे. आता आपण हे सगळे ड्रायफ्रूट छोटे छोटे असे कट करून घेऊयात. काजू अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला असे जर कट करायचे नसतील तर तुम्ही चॉपरच्या मदतीने सुद्धा काजू बदाम असे कट करू शकता. आता आपले काजू कट करून झालेले आहेत. आपण आता बदाम कट करून घेऊयात. बदाम खाल्ल्याने तर स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते, शिवाय त्वचेसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे असे बदामाचे फायदे. बदाम चिरून झालेले आहेत. आता आपण अक्रोड चिरून घेऊया. अक्रोडला ब्रेन फूड असेही म्हणतात. तुम्ही ह्या ड्रायफ्रूटमध्ये मखानासुद्धा ॲड करू शकता किंवा ह्या ड्रायफ्रूटमधील प्रमाण कमी जास्तसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपले ड्रायफ्रूट चिरून झालेले आहेत. अंजीर चिरून घेऊयात. अंजीर जर रिकाम्या पोटी खाल्ले तर रक्ताची कमतरता आहे ना एका महिन्यात भरून निघते. आता आपण सुरुवातीला खसखस परतून घेऊयात. खसखस परतण्यासाठी साधारण 1 ते 1.5 मिनिट लागतो. आपली खसखस छान अशी परतून झालेली आहे. आता आपण पॅनमध्ये 2 चमचे तूप घालून काजू बदाम पिस्त्याचे काप असे परतून घेऊयात. हे काप परतण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिट लागतात. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे काप परतून घ्यायचे आहेत. आपले आता हे काजू बदाम पिस्त्याचे काप परतून झालेले आहेत, ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात. परत पॅनमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा घालून सर्व बिया परतून घ्यायच्या आहेत. मगजबी, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया हे आपण छान अशा चटचट वाजेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. साधारण 3 ते 4 मिनिट लागतात ह्या बिया परतण्यासाठी. आता आपण ह्या बिया परातीत काढून घेऊया. त्यानंतर आपण पुन्हा पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये मनुके परतून घेऊयात. मनुके 1 ते 1.5 मिनिटानंतर असे टम्म फुगू लागतात. आपले मनुके छान असे परतून झालेले आहेत. त्यामध्ये आपण बारीक केलेले अंजीर घालून मनुके आणि अंजीर साधारण 2 ते 3 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. आपले परतून झाले. त्यानंतर आपण खोबरे परतून घेणार आहोत. खोबरे पण छान लाल तांबूस कलर येईपर्यंत.
परतून घ्यायचे आहे. खोबरे आता आपले छान असे परतून झाले, ते आपण परातीमध्ये काढून घेऊया. परत पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप घालून खजूर परतणार आहोत. खजूर परतण्यासाठी 7 ते 8 मिनिटे लागतात आणि सुरुवातीला परतण्यासाठी थोडासा जड जातो, पण जसजशी त्याला उष्णता लागेल खजूरला तसा तसा खजूर नरम होतो, छान असा एकजीव होतो, सगळीकडून एकसारखा होतो. आता आपला खजूर छान असा नरम झालेला आहे. आता आपण तो ड्रायफ्रूटवर घालूयात. तर तुम्ही सकाळी ह्या नाश्त्याऐवजी लहान मुलांना एक लाडू कपभर दूध दिलं तरी चालणार आहे. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. सगळं मिश्रण अशा प्रकारे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं बाइंडिंग येतं त्याला, काही एक्स्ट्रा गूळ, साखर किंवा पाकाची गरज पडत नाही. आणि आता आपले छान असं हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. किती छान टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मध्यम आकाराचे लाडू बांधून घेऊयात. आपले आता लाडू तयार करून झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही लाडूची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.